संत साहित्याचा आणि मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी गेल्या 12 वर्षांपासून संत साहित्य संमेलन आयोजित केलं जात आहे. यंदाचे 13वे संत साहित्य संमेलन शिर्डी या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तुकाराम महाराजांचे वंशज संजय महाराज देहूकर हे संमेलनाचे अध्यक्ष असणार आहेत. 22 आणि 23 मार्च रोजी शिर्डीत हे संमेलन होईल. जातीय विद्वेष कमी करण्यासाठी वारकरी संमेलनात यंदा मोठे ठराव होणार आहेत. याबाबत हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज पाटील यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी. पाहूया.
महाराज आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. महाराज, काय सांगाल की कितवं साहित्य संमेलन आहे, वारकरी साहित्य संमेलन कुठं आहे?
रामकृष्ण हरी. शिर्डीमध्ये 13वं संत साहित्य संमेलन होत आहे आणि मला अभिमानानं सांगावं वाटतंय की महाराष्ट्रातील सर्व वारकरी संप्रदायाचे विचारवंत, पाईक, फडकरी, दिंडीकरी आणि अभ्यासक हे एकत्र येऊन हे संत साहित्य संमेलन साजरं करत असतात. या संत साहित्य संमेलनामध्ये परिसंवाद असेल, भजन, कीर्तन, भारूड, अभंगवाणी आणि विविध मान्यवरांना बोलवून त्यांच्या लक्षात आणून दिलं जातं की वारकरी संप्रदाय ही काळाची गरज आहे आणि भूतलावर आता विश्वात्मके देवेप्रमाणे जो जीव जन्माला येईल तो या निसर्गाचं रक्षण करण्यासाठी वारकरी संप्रदायाचा पाईक झाला पाहिजे. या भूमिकेतून आम्ही हे काम करतोय आणि हे 13वे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन आज शिर्डी या पवित्र ठिकाणी, शिर्डी हेच माझे पंढरपूर सांगणाऱ्या साईबाबांच्या चरणी होत आहे.
या अगोदर 4 वेळा विठ्ठलाच्या मूर्तीवर रासायनिक प्रक्रिया झाली होती, आता 5व्यांदा करतायत. त्याच्यावर तुमचं काही विरोध वगैरे असणार आहे? या संमेलनामध्ये काही नवीन ठराव मांडणार आहात?
22 आणि 23 मार्च रोजी शिर्डी येथे होणाऱ्या या संमेलनामध्ये आमचं खुलं अधिवेशन असतंय आणि त्यात आम्ही डॉक्टर सदानंद मोरे सर असतील किंवा सर्व फडकरी असतील, आळंदीचे आणि सर्व देवस्थानचे प्रमुख असतील, त्यावेळी आम्ही सर्वांसोबत चर्चा करून त्या खुल्या अधिवेशनात हा विषय मांडू आणि त्यावेळी आपल्या लक्षात येईल आमची वारकरी साहित्य परिषदेची भूमिका.
कॅमेरामन जेडी सह मी माऊली डांगे, Pudhari News, पंढरपूर.